सौर पंपामुळे पंचवीस वर्ष शेतकऱ्यांना मोफत वीज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सौर पंपामुळे पंचवीस वर्ष वीज बिल येणार नाही शेतकऱ्यांची दहा लाखांची बचत शेतकऱ्यांना अतिरिक्त वीज कंपन्यांना विकता येणार महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी मागे त्याला सौर कृषी पंप योजना सुरू केली या सौर पॅनल्स मधून पंचवीस वर्ष वीज निर्मिती होत असल्याने शेतकऱ्यांना तेवढा काळ वीज बिल येणार नाही साडेसात एच पी सौर पंपाचा विचार केला तर पंचवीस वर्षाच्या कालावधीत शेतकऱ्यांचं वीज बिलाचे दहा लाख रुपये वाचणार आहे तसेच सौर कृषी पंपाच्या पॅनल्स निर्माण होणारी अतिरिक्त वीज ग्रीड मध्ये पाठवून वीज कंपन्यांना विकता येईल त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळवता येईल उपमुख्यमंत्री ऊर्जा मंत्री, मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणलेल्या सौर कृषी पंप योजनेमुळे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवणार आहे आज महाराष्ट्राची वाटचाल ही पेड पेंटिंग करणं मागे त्याला सौर पंप अशा प्रकारची होती आहे पण या शेतकऱ्यांना आपण विचार केला तर पुढच्या पंचवीस वर्षाकरता या ठिकाणी कुठलंही बिल लागणार नाहीये पुढच्या काळामध्ये त्यांनी अधिकची वीज तयार केल्यानंतर ती ग्रीडमध्ये कशी टाकता येईल आणि त्यांना त्यातनं उत्पन्न कसं देता येईल म्हणजे बिल भरणारा हा आता पैसे घेणारा कसा होऊ शकेल अशी योजना शेतकऱ्यांपर्यंत आणण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून चाललेलं आहे